जय भीम. मी राजश्री जयराज शिवराळे. माझ्या सविताताई जगताप, सविता बापूसाहेब जगताप यांनी लीडने निवडून आल्या याबद्दल त्यांचं धन्यवाद मानते, त्यांचा आभार व्यक्त करते. मी माझ्या सासरी येऊन 35 वर्ष झाली, तेव्हापासून मी त्यांना ओळखते. त्या इतक्या खूप छान, त्यांचा प्रेमळ, इतका सुंदर स्वभाव आहे की मी माझ्यापेक्षा जास्त कोण जाणू शकत नाही. मी जवळून माझी मैत्रीण आहे. त्यांनी इथून पुढं सगळ्या महिलांनी त्यांना साथ देऊन त्यांचा इथून पुढं मी असेपर्यंत जगामध्ये तोपर्यंत त्यांना सगळ्या महिलांनी साथ द्यावी आणि त्यांचा विजय करावा. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते. जय भीम, जय भारत.
जय भीम. मी पीपल्स रिपब्लिकन पार्टीची कबड्डी गटाची जिल्हा अध्यक्ष आहे, महिला अध्यक्ष महायुतीची. आणि सविता बापूसाहेब जगताप यांना मी पूर्ण माझी ताकद लावून मी सपोर्ट केलेला आहे. आणि सगळ्यांनी म्हणजे माझी एवढा मला त्यांच्याविषयी प्रेम आहे की मी सांगू शकत नाही, कारण मी दलिताची समाज सेवा करते आणि मी ताईला पूर्ण ताकद लावून महिलांनी आमच्या पूर्ण देवकते वस्ती कॉलनी सगळ्यांचा पूर्ण पाठिंबा त्यांना बहुमताने आम्ही निवडून आणलेला आहे. जय भीम.
गाडे, कुर्डूवाडी शहरातून बोलते. सौ सविता बापूसाहेब जगताप ह्या आज 35 वर्ष झाले ह्या निवडून आपल्या शहरातून येत आहे आणि त्यांचा विजय झालेला आहे. ह्याबद्दल अभिमान आहे मला की आज त्यांची निवड झालेली आहे आणि आम्हाला आमच्या ताईच पाहिजे होत्या, त्याच्यामुळे आमच्या सर्व महिलांनी पूर्णपणे पाठिंबा त्यांना दिलेला आहे व आमच्या दादांनी, वहिनींनी, सर्व आज कुर्डूवाडी शहरातल्यांनी लोकांनी त्यांना सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद करते मी सगळ्यांचे. जय.
मी सविता सुभाष जगताप आज कुर्डूवाडी शहरातून नगरसेविका म्हणून निवडून आलेली आहे. तरी आज मी सर्व महामानवांचे अभिनंदन करते. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई, छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून मी माझे दोन शब्द आज सांगत आहे. आज कुर्डूवाडी शहरामध्ये महिलांनी आणि पुरुषांनी दोघांनी इतके मला भरपूर साथ दिलेले आहे. आज कुर्डूवाडी शहरातून मला प्रचंड मतांनी यांनी निवडून दिलेला आहे. तर याच्या माग सर्व सर्व कुर्डूवाडी शहरातल्या नागरिकांचं सहकार्य आहे आणि विरोधकांनी आम्हाला भरपूर अडचणीत आणायचा प्रयत्न केला, पण आम्ही त्यांचा प्रयत्न हाणून पाडलेला आहे आणि आज कुर्डूवाडी शहरामध्ये आज माझा विजय झालेला आहे. तरी मी सर्व कुर्डूवाडी शहरातील तमाम नागरिकांचे आभार मानते आणि दोन शब्द इथं संपवते. जय भीम, जय भारत, जय संविधान.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.